श्री स्वामी समर्थ. आजचा आपला गुरुचरित्राचा पाचवा अध्याय आहे, तो मी तुम्हाला मराठीतून आपल्या बोलीभाषेमध्ये सांगणार आहे. तर पाचव्या अध्यायाचा अर्थ असा आहे की आपण जर हा अध्याय वाचला किंवा ऐकला तर आपले जे मुलं आहेत, म्हणजे जे आपले संतती आहेत ते पराक्रमी होतात आणि आपल्या म्हणजे त्यांचं नाव कमवतात ते. त्यानंतर आपल्याला जे शारीरिक व्याधी असतात, जे शारीरिक व्यंग असतात तेही नाहीसे होत असतं. यामुळे जे कोणी अंध, अपंग किंवा कोणत्याही प्रकारची शारीरिक जी व्याधी असेल हा अध्याय वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर तुमच्या ज्या व्याधी आहेत त्या कमी होत असतात. तर आजचा अध्याय हा पाचवा आहे, त्याचे मी मराठी बोलीभाषेमध्ये तुम्हाला माहिती सांगत आहे. तर कलियुगामध्ये पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात आपळराज व सुमित हे दोन ब्राह्मण राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली होती, परंतु त्यातील दोनच जगली होती आणि त्यातला एक आंधळा होता तर दुसरा पांगळा होता. आपल्याला कुळाचार उद्धार व्हावा, आपल्याला एखादा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्यांची, दोघा नवरा बायकोंची खूप इच्छा होती. परंतु एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होतं, भोजन तयार होते, ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात त्या भिक्षुकाच्या वेशात श्री दत्त महाराज भिक्षा मागायला आले होते. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. दत्ताने त्यावेळेला सुमितला माते, जननी असे म्हटले व तुझी जी काही इच्छा आहे ते माग म्हटले किंवा तुझी जी इच्छा आहे ते पूर्ण होईल, तेव्हा काय पाहिजे ते माग असं विचारल्यानंतर सुमती म्हणाली, तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या आणि आमचे दैन्य दूर करा असं म्हणून श्री गुरुदेव दत्तांनी तथास्तु म्हटलं आणि आशीर्वाद देत दत्त म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्याच्या मनासारखे सर्व होऊ द्या, त्याच्यावर तुमचे सांगणे अजिबात लादू नका. नंतर भिक्षुक तिथून तो अदृश्य झाला, म्हणजे ते साक्षात श्री गुरुदेव दत्तच होते. सुमितने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते, हे तू चांगले केलेस, त्यामुळे तुझे पितर जे आहे ते तृप्त झाले आहे. पितरांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे. तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल मला वाटले आहेत. पुढे काही दिवसांनी सुमितला पुत्र झाला. त्याचे नाव त्यांनी श्रीपाद ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्तांनी भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने सातव्या वर्षी त्या मुलाची मुंज केली. श्रीपाद पुढे वेदपठण शिकला इत्यादी शास्त्रांचे तो अनेक अनेक शास्त्रांचे तो विवरण करू लागला व आचार धर्म, व्यावहारिक धर्म, प्रायचित्ताचे प्रकार हे सर्व त्यांना सांगू लागला लोकांना. हे ऐकून त्या जो नगर होतं त्या नगरातील सर्व लोक नवल करत असत आणि पुढे कर्तृत्वान अवतार होईल असे त्याला म्हणत असत. तू एक चांगला मोठा पुरुष होईल, तू एक मोठा महान व्यक्ती होईल असं त्या सांगत असे. तर श्रीपाद 16 वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आईवडील त्याचा विवाह करण्यास विचार करू लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाला, तुम्ही माझा विवाह करण्याचा जो काही बेत आखला आहे, पण मी माझा विचार करून ठेवला आहे. वैराग्य हीच माझी पत्नी आहे, तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य स्त्री आणली तर मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे, योगश्री आहे, वाचून अन्य स्त्रिया मला नकोत. हे माझे बोलणे ऐकून माझे नावच श्रीवल्लभ आहे. तेव्हा श्रीमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्यांचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे म्हटलेले आहे. त्याचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादला म्हणाली, तुमच्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील, आम्हाला दैन्यांपासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे, त्याचे पोषण कोण करील, आमचे रक्षण कोण करील? आईचे बोलून ऐकून श्रीपदीने दोन्ही भावांकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तेव्हा काय, त्याचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगळ्याला पाय व आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्यांच्या दृष्टीपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तर त्या क्षणी त्यांना वेद, शास्त्रे, व्याकरण वगैरे सर्वही अवगत झाले. तेव्हा आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती, सुख व विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकात दीक्षा घेऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस वदरिकाश्रमात गेला व नारायणाची भेट घेऊन त्यांनी आपले अवतार कार्य निश्चित केले. त्यामुळे आपण हा जो पाचवा अध्याय आहे, त्यामुळे जर तुम्ही वाचला, त्याचे पारायण केले किंवा जरी ऐकला तरी तुमचे जे काही अपत्य असेल किंवा तुमच्या घरामध्ये जे कोणी अंध अपंग असेल तर त्यांनाही त्यांची यातून मुक्तता होऊ शकते आणि आपली जी संतती आहे ती चांगली घडू शकते. त्यासाठी हा अध्याय नक्कीच तुम्ही वाचा किंवा ऐका. श्री स्वामी समर्थ.